नमस्कार मित्रांनो, गुड गुड मॉर्निंग. विषय आहे करिअर. करिअरसाठी प्रत्येक माणूस आपल्या जीवनात धावपळ करत असतो. शाळा, शिक्षण आणि शिक्षण केल्यानंतर चांगलं करिअर करण्यासाठी प्रत्येक माणूस चांगला जॉब बघतो. चांगला जॉब भेटला हो, मग नंतर विचार करतो की चांगली गाडी असावी, चांगलं घर असावं, चांगलं बँक बॅलन्स असावं. आणि सर्व काय झाल्यानंतर, नंतर करता करता सर्व काही गोष्टी भेटल्यानंतर म्हणतात की आता लग्न करायचं. सगळ्यात लास्ट प्रश्न. आणि ते लग्नासाठी बायको शोधतात तो आणि त्यासाठी ना जाणे कितीतर बायकांना तो फेल होतो. आणि फेल करता करता अखेरला काय होतो, त्याला एक बायको पसंत पडते, पण त्या बाईला हा नवरा पसंत नाही पडतो, कारण ह्याचा वय निघून गेले ना. तर करिअर पाठी माणूस एवढा वेडा आहे की आपल्या लाईफला विसरून जातो. प्रत्येक माणसांना लाईफ एकदा भेटते. करिअर हा जगण्याचं साधन आहे. करिअर हा फक्त जगण्याचं साधन आहे आणि लाईफ एकदाच भेटते. तर लाईफसाठी जगा आणि करिअरसाठी ही जगा. या दोन्ही गोष्टी चालतात, पण तुम्ही एकच धरावा धरून चालणार नाही. तर करिअर आणि लाईफ हे दोन गोष्ट वेगळी आहे. लाईफला बी जगा आणि करिअरला बी जगा. हे माणसाचं जीवनाचं सत्य आहे. कारण माणूस एवढा व्यस्त झालाय की करिअरसाठी चांगली सुंदर बायको तर भेटली पाहिजे ना हो. नाही भेटत. जगातलं सर्व काय भेटू शकतो, भेटलं एकच चीज ना, करिअर. करा करिअर. सुंदर बायको तर भेटणे नाही, जे आहे त्याच्यात तुम्ही काम चालवणार आणि तुमचं असं जीवन चालणार. हे माणसाचं लाईफ आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. हे जीवन असं मी बघितलेलं आहे. करिअर नाही, लाईफला बघा.